नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आंबा फळबाग लागवडीबाबतचा हा व्हिडिओ. प्रथम जमीन निवडताना निचरा होणारी, चुनखडी मुक्त असणारी आणि पाण्याची सोय असणारी जमीन निवडलेली आहे.
सर्वप्रथम
आपल्याला क्षेत्राचा कोस काढायचा आहे, त्यासाठी आपल्याला तीन चार पाच या सूत्र वापरायचे किंवा कोण पद्धतीचा वापर आपण दाखवल्याप्रमाणे आपल्याला दोन दोऱ्या घ्यायच्या आहेत, एक लांबीच्या दिशेने आणि एक रुंदीच्या दिशेने.
स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे
अशा दोन दोऱ्या आपण फिक्स. आता आपल्याला तीन चार पाच या सूत्राच्या मदतीने नव्वद अंशाचा कोन काढत आहोत.
केलेले आहेत. या
आपण पद्धतीचा वापर करून आपण झाड लागवड करताना सरळ रेषेत समांतर अंतरावरती कोस न ठेवता आपण या ठिकाणी झाड लागवड करत आहोत.
कोणताही
एकदम सोपी सुटसुटीत पद्धत आहे. लांबीच्या आणि रुंदीच्या दिशेने आपल्याला मोजमाप घ्यायचे आणि यानंतर दोन्ही कोन लांबीच्या दिशेने चार मीटरवरती, रुंदीच्या दिशेने तीन मीटरवरती मोजमाप फिक्स करायचे.
एकत्र करायचे.
तर आज आपण दिशेने चार मीटरवरती मार्किंग करत आहोत आणि रुंदीच्या दिशेने आपल्याला तीन मीटर मीटरवरती अशा पद्धतीने आपण आखणी केल्यानंतर जो काही कर्ण येणार आहे तो पाच मीटर अंतराचा येणार.
लांबीच्या मार्किंग करायचे.
अशा पद्धतीने आपण सोप्या पद्धतीने जमिनीचा कोस काढू शकतो.
अशा
आता आपल्याला स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे त्यानुसार लांबीच्या दिशेने आपल्याला मापदंडानुसार अंतरावरती स्पॉट मार्किंग करायचे आहे.
त्यानंतर
खड्डे खोदण्यासाठी आपल्या नियोजनानुसार आपण खड्ड्याचा आकारमान निश्चित करू शकतो. कमीत कमी एक फुटापासून ते तीन साडेतीन फुटापर्यंत आपण खड्ड्याचं आकारमान निश्चित करू शकतो. पूर्ण खड्डे खोदून झाल्यानंतर ते खड्डे चांगल्या मिक्सरने पूर्ण भरून घ्यावे. भरलेल्या खड्ड्यामध्ये पाणी भरपूर प्रमाणात सोडावे. रोपे लागवड करताना आपण दोरीचा उपयोग करत आहोत. रोपाचे मुळावरचे जे प्लास्टिक कव्हर आहे ते व्यवस्थित पद्धतीने आपण बाहेर काढत आहोत. कोणतीही मुळांवर विजा न होता खोडापर्यंत ते रोप जमिनीमध्ये दाबून लावत आहोत.
अशा प्रकारे योग्य अंतरावरती.
व्यवस्थित पद्धतीने आपण या क्षेत्रामध्ये आंब्याचे रोपे लागवड करत आहोत.